चपातीप्रमाणेच टम्म फुगलेली, कळेपर्यंत पापुद्रा वेगळा होणारी आणि मौसूद अशी ज्वारीची भाकरी. सगळा स्वयंपाक जमतो पण भाकरी येत नाही असं असेल ना, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्वारी कशी दळून आणायची इथपासून सगळ्या लहान सहान टिप्स या व्हिडिओमध्ये समजतील आणि त्याप्रमाणे थोडा सराव केला की तुम्हाला देखील अगदी परफेक्ट भाकरी जमतील. त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ज्यांना भाकरी येत नाहीत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला शिकूयात सोपी रेसिपी ज्वारीची भाकरी. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत ज्वारीची भाकरी कशी बनवायची. कारण काय झालंय ना, आजकालची तरुण मुलं असतील किंवा कुठल्याही एजची मुलं असतील, डायट कॉशियस झालेत. सगळेजणांना वजन कमी करायचंय किंवा लाईफस्टाईल किंवा आपण जे खातो ते बॅलन्स करायच्या मागे लागलेत आणि ते केलं पण पाहिजे. म्हणूनच आज आपण परफेक्ट ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते बघतोय. करायला गेलं तर खूप सोपी आहे, फक्त आपल्याला काही टिप्स फॉलो करायच्या आहेत आणि प्रॅक्टिस पाहिजे. तुम्ही सुद्धा छान भाकरी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ दळून आणताना खूप असं बारीक दळून आणायचं नाही किंवा खूप असं जाडसर दळून आणायचं नाही. गव्हाच्या पिठापेक्षा थोडंसं जाडसर असं आपल्याला हे दळून आणायचं आहे, म्हणजे भाकरीचं पीठ व्यवस्थित मळता येतं, हाताला ते चिटकत नाही आणि भाकरी छान येते. तुम्हाला हवी ती ज्वारी तुम्ही इथे घेऊ शकता. त्याच्यात जर कच किंवा चिकटपणा नसेल तर थोडेसे तांदूळ टाकायचे, म्हणजेच 1 किलोला 200 ग्रॅम इतपत तांदूळ टाकायचे, म्हणजेच भाकरी छान येईल. तांदूळामुळे त्याला चिकटपणा येतो. इथे मी प्युअर ज्वारीचं पीठच घेतलं आहे. साधारण 4 भाकरी होतील एवढं पीठ इथे मी घेतलं आहे. आता पीठ कसं मोजायचं, अशी ही हाताची मोठी मूठ असते ना, ही एक भरून घेतली म्हणजे एक भाकर बनून तयार होते. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ, म्हणजे भाकरीला चव छान येईल. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आता एकीकडे तावा तापायला ठेवला आणि दुसरीकडे भाकरी बनवायला घेणार आहे. मीठ टाकलंय, आता हे थोडं मिक्स करून घेऊ. एका वेळी खूप जास्त भाकरींचं पीठ मळून ठेवायचं नाही. आता तुम्ही जर पहिल्यांदा भाकरी बनवत असाल तर कोमट पाण्यामध्ये पीठ मळा, म्हणजे मग पिठाला थोडासा चिकटपणा येतो आणि भाकरी बनवायला सोपी जाते. आता इथे मला प्रॅक्टिस आहे तर मी साध्या पाण्यातच पीठ मळून घेते. जर ज्वारीचं पीठ खूप दिवस ठेवलं तर त्याचा कच कमी होतो, चिकटपणा कमी होते. अशा वेळी पाणी गरम करायचं आणि पीठ मळायचं, म्हणजे मग भाकरी छान थापली जाते. गरम पाण्यामुळे चिकटपणा वाढतो आणि भाकरी व्यवस्थित थापली जाते. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं. मी हे पीठ मळून घेतलं आहे, पण आपल्याला लगेच सगळं पीठ घ्यायचं नाही.
यातील एका भाकरीला लागेल एवढं पीठ घ्यायचं आणि हाताला पाणी लावून हे छान मळून घ्यायचं आणि बाकीचं पीठ साईडला ठेवायचं. आता आपण जेवढं पीठ जास्त मळतो तेवढी भाकरी व्यवस्थित थापता येते आणि भाकरी चिरत नाही. त्यामुळे सुरुवातीलाच पातळ करायचं नाही, सुरुवातीला फक्त घट्ट गोळा मळून घ्यायचा, पाण्याचा हात घ्यायचा आणि भाकरी करताना एक एक भाकरीचं पीठ मळत राहायचं. हे बघा, मी तुम्हाला सांगते, आपला हा तळवा असतो ना, यानी घासत घासत मळत राहायचं. एक मिनिटभर तरी एका भाकरीचं पीठ मळून घेतलं पाहिजे. तर हे बघा, एक मिनिटभर मी हे भाकरीचं पीठ मळून घेतलं आहे. हे बघा, असं छान मौसूद झालेलं आहे, परातीला चिटकत नाहीये, हाताला चिटकत नाहीये, असं छान मौसूद झालं आहे. याचा अर्थ आपलं पीठ छान मळल्या गेलं आहे. तुम्हाला दिसत असेल, पीठ खूप घट्ट करायचं नाही किंवा खूप पातळ करायचं नाही. तुम्ही पीठ घट्ट ठेवलं तर भाकरीला चिरा जातील, ती व्यवस्थित थापता येणार नाही आणि खूप पातळ केलं तर भाजल्यानंतर भाकरी वातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे खूप घट्ट किंवा खूप पातळ करायचं नाही. आता उंडा तयार करून घेतला. इथे मी भाकरी थाळ्यामध्येच थापणार आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही पोळपाट देखील घेऊ शकता. आता यावर थोडंसं ज्वारीचं पीठ घालून घेऊ आणि या उंड्याची एक चाकी तयार करून घेऊ आणि उर्वरित पीठ साईडला असं काढून घेऊ. आता हाताला थोडंसं पीठ लावायचं आणि भाकरी थापायची. सुरुवातीला आपल्या तळव्याने भाकरी थापायची. पीठ खूप जास्त लावायचं नाही, नाहीतर भाकरी चिटकते, ती अशी सरकत नाही. कडेने असा हात लावायचा म्हणजे मग भाकरी गोल होते. आणि थोडी भाकरी थापून झाली की कडेने थापून घ्यायची, कारण आपलं काय होतं ना की भाकरी मध्ये पातळ होते आणि कडेने जाड राहते, तर तसं करायचं नाही. तुम्हाला जर दोन्ही हाताने थापता येत असेल तर दोन्ही हाताने थापायचं, नाही तर एका हाताने थापलं तरी चालेल. फक्त भाकरी आपल्याला एकसारखी थापून घ्यायची आहे. इथे मी चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी भाकरी थापून घेतली, व्हिडिओत दाखवली याप्रमाणे. आता तुम्हाला भाकरी कितपत जाड किंवा पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही भाकरी थापून घ्या. भाकरी थापल्यावर एक वेळ चेक करून घ्या की सगळीकडून सारखी थापल्या गेली आहे की नाही. भाकरी जर जाड पातळ झाली तर ती व्यवस्थित भाजल्या जात नाही. आपली भाकरी थापून झाली आहे. आता भाकरी भाजून घेऊ. आता भाकरी भाजण्यासाठी आपल्याला तावा मध्यम गरम पाहिजे. तर तावा कमी गरम असेल तर भाकरी नीट भाजल्या जात नाही आणि जास्त गरम असेल तर भाकरी जळते. त्यामुळे तावा आपला मध्यम गरम पाहिजे. सुरुवातीला गॅस मी मध्यम ठेवती आहे. भाकरी अशी व्यवस्थित दोन्ही हातावर उचलायची आणि ताव्यावर टाकताना एकदम धपकन अशी टाकायची नाही. एका हाताने आधी सोडायची, नंतर अलगद दुसऱ्या हाताने सोडायची. भाकरी थापताना थपथप थापली जाते, पण टाकताना अलगद टाकायची.
आता गॅस मी कमीच ठेवला आहे. पिठाची बाजू भाकरी टाकताना वर टाकायची आणि त्यावर असं पाणी लावून घ्यायचं. पाणी लावत असताना पाणी कळेपर्यंत लावायचं, खूप पाणी लावायचं नाही, फक्त आपल्याला ओलं करायचं आहे. जर पाणी व्यवस्थित लावलं गेलं नाही तर भाकरी व्यवस्थित भाजली जात नाही. पाणी लावलं की आता गॅस मोठा करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, हे जे पाणी आहे हे जर सुकू दिलं तर भाकरीला कळा जातात, त्यामुळे पाणी लावलं की गॅस मोठा करायचा आणि पाणी हलकं सुकतंय तोपर्यंतच भाकरी उलटून घ्यायची. आता गॅस मोठा करूयात आणि खालची बाजू तव्यापासून सुटेपर्यंत याला हाय फ्लेमवरच भाजून घेऊ. खालची बाजू होण्यासाठी साधारण अर्धा ते 1 मिनिट लागेल. तर भाकरी साधारण 1 मिनिटभर ठेवली होती आणि ही बघा तव्यापासून सुटती आहे व्यवस्थित आणि खालून छान झाली आहे. याला तुम्ही एकतर तवा काढून भाजू शकता किंवा मग तव्यावर अशी पलटून भाजू शकता. मी तव्यावरच भाजून घेत आहे आणि हे बघा छान तव्यावर भाकरी भाजली जाती आहे आणि छान फुगली देखील आहे. हे पहा, गॅस मोठाच ठेवायचा आणि असं हे भाजून घ्यायचं. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्याचा वापर देखील भाकरी भाजण्यासाठी करू शकता. भाकरी अशी छान हलक्या हाताने दाबून सगळीकडून भाजून घ्यायची. शक्यतोवर भाकरी बनवण्यासाठी लोखंडाचाच तवा घ्यायचा, कारण भाकरी छान पटकन भाजली जाते आणि चवीला सुद्धा छान लागते. फक्त लक्षात घ्या, आपल्याला भाकरीला पाणी लावतानाच गॅस लो करायचा आहे, नाही तर बाकी सर्व वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. तर हे बघा आपली भाकरी छान भाजली गेली आहे. आता ही जाळीवर काढून घेऊ. शक्यतोवर भाकरी जाळीवरच काढून घ्यायची, कारण तिची जी वाफ आहे ती खालच्या खालून निघून जाते आणि भाकरी खालून ओली होत नाही. आता एक भाकरी थापून झाली. आता उर्वरित पिठाचं जसजसं भाकरी थापायच्या तसतसं पीठ मळून घ्यायचं आणि भाकरी थापून घ्यायच्या आणि शेकून घ्यायच्या. आता उरलेल्या भाकरी देखील अशाच करूयात. पुन्हा पीठ मळून घेतलं व्यवस्थित आणि गोळा तयार करून घेतला आणि अशी भाकरी थापून घेणार आहे.
तर अशा प्रकारे आज इथे आपण ज्वारीच्या पिठाच्या भाकरी कशा बनवायच्या ते बघितलं. बाजरीच्या भाकरी करायच्या असल्या तरी सुद्धा तुम्हाला अगदी ह्याच टिप्स फॉलो करायच्या आहेत. अशीच बाजरीची भाकरी करायची आहे. फक्त बाजरीची भाकरी करायला अजून सोपी जाते, कारण ती ज्वारीपेक्षा जास्त चिकट असते, त्यामुळे भाकरी चिरण्याची शक्यता याच्यापेक्षा कमी होते. तरी सुद्धा भाकरी ही सरावाने येते, अगदी लगेच येत नाही. इथे ही भाकरी बघा किती मस्त तयार झालेली आहे. सगळीकडनं एकसारखी भाजली गेलेली आहे, कारण एकसारखी थापलेली आहे आणि छान मऊसूद झालेली आहे. याचा पापुद्रा पण बघा अगदी कडेपर्यंत छान वेगळा झालेला आहे, कारण ती टम्म फुगलेली आहे. अशा प्रकारे आज आपण इथे ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते बघितलंय. तर तुम्हाला आजचा ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.